काही सासा आपल्या लिकीचे लेकरं आपल्या घरी सांभाळायला घेऊन येतात. मग आता शेजारनी खूप आगाव असतात काही, त्या मुद्दाम म्हणणार की बाई कशाला लचांड आणून सांभाळती ग उगचच, जस्त्याचे लेकरं जस्त्याच्या घरी बरे असतात, उगचच हिथं त्या सुनाला बी ताप. तेव्हा ती सासा काय बोलतात माहिती आहे का तुम्हाला? काय फक्त सून करून तर घालती की, माझी लेक तिकडून सगळा पैसा पुरविती. तडक उत्तर असतं त्यांचं. आणि विषय काय नाही हो, लिकीच्या मागं लय काम आहे, शेतातलं पोतातलं असतंय, त्याच्यामुळे तिला थोडा ताप होतो म्हणून आणते. तुमची लेक जर तिकडून पैसा पाणी सगळं पुरवते, मग तुमची सून काय मोलकरी नाही? आणि लिकीनं दिलेला पैसा तुम्ही सुनेला देताय की धर बाई तू माझ्या लिकीचे लेकरं सांभाळतीस? नाही ना, उलट तुम्ही तिला टोचर करताय की तू माझ्या नाताशी असंच वागलीस, तू माझ्या नाताला हीच दिलं नाहीस, तू माझ्या नाताला तीच दिलं नाहीस, तू माझ्या लिकीच्या लेकराली खोटाडपणाच करतीस, ती लेकरं हित आहे तर ती तुला बघवतच नाही. मला एक सांगा, तुमची लेकीच्या मागं लय काम आहे आणि घरात सुनाला काय तुम्ही पाळणा बांधलाय की बाई तू माझ्या लेकीचे लेकरं सांभाळतीस, धर ही तुला पाळणा बांधलाय, त्याच्यावर स्वयंपाक पाणी कर बस आणि असा झुला झुल? नाही ना. तुमची सून तुमच्या घरातली मोलकरीण नाही की तिनं तुमचं करायचं, तुमच्या नवऱ्याचं करायचं, तुमच्या लेकाचं करायचं आणि एवढं सगळं करून ती बिचारी पण लोकाच्या घरी मोलमजुरीच करती ना. मग तुमच्या लेकीनं स्वतःचे लेकरं सांभाळले तर तुमच्या लेकीला त्रास होतो आणि सुनेनं शेतातलं पोतातलं सगळं बघायचं, तुमच्या कुटुंबाचं बघायचं आणि तुमच्या लेकीच्या लेकराचं बी बघायचं का? जर तुमच्या लेकीला एवढं कामच आहे ना तर लेकरं कशाला काढायची हो? जर तुमच्या लेकीला तिच्या सासरी तिचे स्वतःचे लेकरं सांभाळणं होत नाहीत <clears throat> तर मग लेकरं होऊच द्यायचे नाहीत. कारण तुम्ही तुमच्या सुनेला, स्वतःच्या सुनेला त्रास देताय. त्या लेकराला चुकून थोडं उन्हं नेटं झालं तर तुम्हाला ते सहन होत नाही की बिचारी इथं आमच्या दारात पडलेत म्हणून तू त्यांच्याशी असं वागायली. बरं ठीक आहे, वागायली तुमची सून त्यांच्याशी तसं, एवढाच राग येतो तर नेऊन सोडा की लेकीचेत. तिनं लेकरं काढले तर ती सांभाळल की. एक काम करा, तुमच्या लेकाचे लेकरं तुम्ही बघा बरं लेकीच्या इकडं पाठवून असं 4-4 5-5 वर्ष सांभाळायला, बघू तुमची लेक सांभाळते का. आणि तुमच्या लेकीचे लेकरं लहान आहेत तर सगळं सांभाळणार, सगळं करणार, सगळं तुमची सून करणार.
आणि तुमच्या लिकीच्या सासरी नाव कुणाचं? लेक कुणाचं नाव घेती माहिती आहे का? की माझी आई माझ्या लेकरांना सांभाळते. लेक म्हणते का की माझी भाऊजई माझ्या लेकरांना सांभाळते, खरंच माझ्या भाऊजईचे उपकार आहेत? अजिबात बोलत नाही. मग तुमची लेक माहेरी आले की तुम्ही तुमच्या लेकीचे सुद्धा कान भरताय. काय सांगायचंय बाई, सून काही चांगली नाही बघ, इथं लेकरं आहेत तर त्यांना सुद्धा ती अशी खोटाडपणा करती, तशी खोटाडपणा करती, लेकराली असं करती, लेकराली तसं करती. आणि परत वरून तुम्ही तुमच्या भाऊजाईला चार गोष्टी ऐकवताय की काय ओ वहिनी, माझे लेकरं इथं पडले म्हणून तुम्ही असं करायले का, तुम्ही तसं करायले का? हीच वळण दिले का तुमच्या आईबापाने? तुम्ही तुमच्या भाऊजाईला काय वळण दिलंय बघायच्या आधी तुमच्या आईनं काय वळण दिलं? पिले काढायचे आणि दुसरीकडे फेकायचे. तुम्हाला जर होत नाही ना स्वतःचे लेकरं सांभाळणं तर घेऊन जावा किंवा लेकरंच होऊ देऊ नका. पण असं लोकाच्या जीवावर ही करून उपयोग नसतो. त्या सुनेला पण जीव आहे ना. म्हणून आत्ता माझ्या ह्या व्हिडिओचा भरपूर सासांना किंवा सासांची जी लेकरं आहेत त्यांना राग येणार आणि ते मला कमेंटमध्ये भुकणार. तुम्हाला काय वाटते, मला फरक पडणार आहे? कारण फालतू कमेंट करणाऱ्याची लायकी काय असती हे मला पक्कं माहिती आहे.